न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नंदुरबार येथे घडलेल्याघटनेच्या अनुषंगाने नवापूर पोलीस हद्दीत शांतता टिकून राहावी याकरिता नवापूर पोलीस ठाणे येथे दिनांक 22/९/2024 रविवार रोजी सायंकाळी 5:30 वाजता नवापूर पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या नेतृत्वाखाली बैठक आयोजित करण्यात आली. सदर बैठकीत नवापूर शहरातील सर्व जाती धर्माचे नागरिक तसेच पत्रकार बांधव उपस्थित होते. या दरम्यान पोलीस निरीक्षक यांनी सांगितले की नंदुरबार येथे 3 ते 4 दिवसांपूर्वी दोन गटात वाद विवाद झाला होता. या अनुषंगाने नवापूर शहरामध्ये शांतता राखावी तसेच गणपती विसर्जन आणि ईद ए मिलाद हे दोघे सण नवापूर शहरात अगदी शांततेत पार पडले असे देखील म्हटले. तसेच सोशल मीडियावर आक्षेपार्ह व्हिडिओ किंवा पोस्ट फिरत असतील त्यांच्यावर बारकाईने लक्ष केंद्रित करण्यात येणार आणि जे काही अफवा पसरवत असतील ते देखील नागरिकांनी सुचवावे असे देखील म्हटले. नवापूर शहर शांततेचे शहर आहे, असेच नवापूर शहरात एकोपा, भाईचारा, शांतता कायम राहावे असे देखील नवापूर पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी म्हटले. या बैठकीत उपस्थित पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे, नायब तहसीलदार मराठे साहेब, कुलकर्णी साहेब आणि नवापूर शहरातील राजकीय, शासकीय, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकार असे विविध क्षेत्रातील असंख्य जनसामान्य नागरिक उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.
आज नवापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत नवापूर पोलीस स्टेशनचे शांतता कमिटी सदस्यांची बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीचा उद्देश होता की 3-4 दिवसापूर्वी जो नंदुरबार शहरामध्ये दोन गटामध्ये वादविवाद झाला, त्या अनुषंगाने नवापूर शहरा आणि नवापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत शांतता राखावी, तसेच गेलेले गणेशोत्सव व ईद ए मिलाद हे दोन्ही सण अतिशय शांततापूर्व आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले, या अनुषंगाने बैठक आयोजित केली होती. बैठकीस शहरातील सर्व शांतता कमिटी सदस्य, तहसील ऑफिसचे अधिकारी, पोलीस अधिकारी हजर होते. सर्वांना सोशल मीडियावरती जास्तीत जास्त लक्ष ठेवून कुठलेही आक्षेपार्ह व्हिडिओ, मेसेज व्हायरल होणार नाहीत या अनुषंगाने माहिती देण्यात आलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून पोलीस दलसुद्धा खबरदारी बाळगत आहे.